हल्ली तुम्ही आम्ही सगळेच मोबाईल वापरतो. रोजच्या दैनंदिन जीवनात मोबाईल आपल्याला खूप उपयोगी पडतो. प्रवासापासून ते प्रत्येक खर्चापर्यंत या आणि अशा अनेक गोष्टींसाठी आपण मोबाईलचा वापर सर्रास करत असतो. पण त्यासाठी मोबाईलमध्ये पुरेशी चार्जिंग असणं आवश्यक असतं. काही जण प्रचंड प्रमाणात किंवा बराच वेळ मोबाईल वापरत असतात, त्यामुळं प्रवासाला जातानाही ते आपला मोबाईल फुल चार्ज करतात. अनेकांचा असा समज असतो की मोबाईलमध्ये शंभर टक्के चार्जिंग हवी. तुमचंही जर असंच मत असेल आणि तुम्हीही शंभर टक्के चार्जिंग करत असाल तर तुम्हाला सावध होण्याची गरज आहे, कारण मोबाईल फुल चार्जिंग केल्याने तुमच्या मोबाईलवर वाईट परिणाम होत असतो. तर अशाने मोबाईलवरती काय परिणाम होतो आणि जर मोबाईलवरती परिणाम होऊ नये यासाठी मोबाईल किती टक्के चार्ज करावा, याशिवाय तो शंभर टक्के चार्ज का करू नये हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जेव्हा आपला मोबाईल नवीन असतो तेव्हा त्याची खूप काळजी घेतली जाते आणि नवीन नवीन तोही चांगला चालतो, पण काही दिवसांनी तो पूर्वीसारखा काम करत नाही. तो कधी हँग होतो तर कधी त्याची चार्जिंग अचानक कमी होऊन तो स्विच ऑफ होतो. त्यामुळं अनेकांना यामुळं टेन्शन येतं. बरं, एवढे दिवस व्यवस्थित चाललेला हा मोबाईल अचानक बंद कसा झाला किंवा त्यात बिघाड कसा झाला याचा अनेकांना अंदाज येत नाही. पण खरं तर तो आपल्या चुकीमुळं खराब झालेला असतो किंवा आपल्या चुकीमुळं आपण त्याच्या कार्यामध्ये अडथळा आणलेला असतो. कळत नकळत काही मोबाईल वापरकर्ते रात्री झोपताना मोबाईल चार्जिंगला लावत असतात आणि रात्री लावलेला तो मोबाईल थेट सकाळीच काढतात. पण अशाने मोबाईलच्या बॅटरीवर विपरीत परिणाम होत असतो. जी मोबाईलची battery दीर्घकाळ चालू शकते तिच्या दीर्घायुष्यावर आपल्या या चुकीमुळं वाईट प्रभाव पडत असतो. त्यामुळं सर्व मोबाईल वापरकर्त्यांनी ही गोष्ट जरूर ध्यानात घ्यावी. आणखीन एक गोष्ट अशी की मोबाईलच्या बॅटऱ्या या लिथियम आयर्नच्या बनलेल्या असतात. जेव्हा मोबाईल जास्त वेळ चार्जिंगला लावला जातो तेव्हा बॅटरीमध्ये चार्जिंग दरम्यान काही रासायनिक क्रिया घडत असतात. बॅटरीतल्या पॉझिटिव्ह चेंबरमधले आयर्न निगेटिव्ह चेंबरकडे प्रवाहित होत असतात, त्यामुळे battery गरम होते आणि battery गरम झाल्यामुळं मोबाईलची पाठीमागची बाजूसुद्धा गरम होते. असा अनुभव तुम्ही घेतलाच असेल. हल्ली बऱ्याच स्मार्टफोनमध्ये अशी खास यंत्रणा असते की तो फुल चार्ज झाल्यावर बॅटरीला होणारा वीज पुरवठा आपोआप बंद होतो. पण असं असलं तरीही मोबाईल युजर्सनी रात्रभर मोबाईल चार्जिंगला लावू नये. तर मोबाईलची battery ही नेहमी ऐंशी ते नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त चार्ज करू नये व ती वीस टक्क्यावर आली असेल तर असा स्मार्टफोन वापरू नये. तर अशा वेळेला तो मोबाईल लगेच चार्ज करावा. पण वारंवार मोबाईल चार्ज करणं हेही चुकीचं आहे. त्यामुळं जे मोबाईल युजर्स दिवसभर मोबाईल चार्ज करत असतील त्यांनी आपला मोबाईल दीर्घकाळ व्यवस्थित चालावा यासाठी या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवाव्यात. एकूणच स्मार्टफोन शंभर टक्के चार्ज केल्याने त्याच्या बॅटरीवर संभाव्य दुष्परिणाम होऊ नयेत म्हणून मोबाईल शंभर टक्के चार्ज करू नये. आशा करतो की मोबाईल शंभर टक्के चार्ज का करू नये हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. तसंच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांशीही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.